नमस्कार, आज गेलो होतो मी कात्रजच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयात. तेव्हा हा पांढरा वाघ या ठिकाणी बघितला. पांढरा वाघ बघितल्यानंतर तो एकाच बोगद्यातून दुसऱ्या बोगद्याकडे बघत होता आणि तो शेजारीच एक पट्ट्या वाघ होता, त्याच्यामुळे बघत असेल का त्याला खायला भूक लागली होती, तेच आम्हाला समजलं नाही. आणि सकाळच्या आम्ही लवकर गेल्यामुळं या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्हाला वाघ असेल आणि पांढऱ्या वाघ आपण बघू शकता, तो बघायला या ठिकाणी भेटला. अतिशय नंतर आम्ही गेलो ते म्हणजे साप बघायला. तिथे अशा त्या अचानक साप हे धामीन असेल, अजगर असेल, हा धामीनच धामीन असलेला साप त्या ठिकाणी आम्ही बघितला. धामीन बघितली आणि वरती बघतोय तो अजून धामणीचे पिल्लं त्या ठिकाणी झोपलेले होते. एका प्रकारे धामणी हे जे आहे काही प्राणी आहे ते प्राणी या ठिकाणी डांबून ठेवल्यासारखं वाटलं मला. हे प्राणी डांबून ठेवले होते, परंतु ते अतिशय घातक असू शकतात. बघू शकता आपण, ते वर जायचा प्रयत्न करत होते, परंतु वर काही येत आहेत त्यांना येत नव्हतं, कारण त्यांना जसं ठेवलंच तसं आहे लोकांना बघण्यासाठी, जेणेकरून हे दुर्मिळ प्राणी आपल्याला नेहमी बघायला भेटतील. आणि या ठिकाणी बघू शकता धामणाचे पिल्लं. धामण बघायल्यानंतर आम्ही बघायला गेलो तो बिबट्या. बिबट्या वाघ या ठिकाणी झाडावर चढलेला होता आणि अतिशय गर्दी त्या ठिकाणी होती. त्या गर्दीमुळे आम्हाला समजलंच नाही की नेमकी बिबट्या झाडावर चढला आहे का तो नेमकी काय करतोय. बिबट्या बघितल्यानंतर गर्दी खूप अलर्ट झाली होती. गर्दीकडं आम्ही दुर्लक्ष करता आम्ही पुन्हा दुसरे वाघ दुसरे प्राणी बघायला गेलो. त्या ठिकाणी हरील असेल, बाकीचं असेल, काळबीट असेल, अशा प्रकारचे अनेक प्राणी त्या ठिकाणी बघायला भेटले. त्यानंतर हे प्राणी म्हणजे त्यांनासुद्धा भूक लागली होती. त्या ठिकाणी गाजर असेल, त्यांना खायचं खाद्य या ठिकाणी त्यांच्या आजूबाजूला ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही एक वृक्ष बघितला त्या ठिकाणी, अतिशय त्याला काट्याचं स्वरूप या ठिकाणी प प्राप्त झालं होतं. त्याला काटे होते आणि ते काटे हाताला चुभतील असे होते. नंतर बघितलं ते म्हणजे लांडगे. लांडग्यांचं प्रमाण देखील या ठिकाणी होतं आणि हे लांडगे एका त्यांच्या चाऱ्याच्या भोवती अवतीभोवती फिरत होते, कारण त्यांनासुद्धा बंदिस्त ठेवलं होतं. त्यांना समजत नव्हतं की लोकं आमच्याकडं बघताय आणि हे लांडगे अतिशय लबाड लांडगे ढोंग करताय असं म्हण म्हणायची गत नाही. त्यानंतर आम्ही पुढं गेलो तर सिंह बघितला आणि सिंह अतिशय झोपलेला होता. त्याला शुक शुक आवाज करतोय पण मात्र तो आला नाही. नंतर बघितलं हे काही प्राणी हरणासारखे आणि हरणाचे सारखे प्राणी बघितल्यानंतर आम्ही ते त्या ठिकाणी नीलगाय बघितली. नीलगाय बघितली नाही, नीलगाय त्या ठिकाणी गाजरं खात होते. त्यांना खाद्य त्या ठिकाणी त्या ठिकाणी दिलं होतं. खाद्य दिल्यानंतर आम्ही पुन्हा या ठिकाणी वाघ बघण्याचा मनसोक्त आनंद घेतला. वाघ सॉरी बिबट्या. आता हा खड्या वाघ म्हणजे बिबट्या असतो. आपल्याकडं उसा रानामध्ये बिबट्या आपल्याला बघायला भेटतो, पण आता लोक शहरातले लोक कधी बघितल्या न गत ते बघतात, कारण ते दुर्मिळ होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. पण त्या ठिकाणी बिबट्या, ती तीन बिबटे त्या ठिकाणी होती, एक नर एक मादा, अशा प्रकारचं स्वरूप या ठिकाणी होतं. आता त्यानंतर बिबट्या बघितला आणि अतिशय आनंद झाला. असे हे प्राणी आज मनसोक्त असे बघितले. बिबट्या बघितल्यानंतर शेजारीच बाजूला वाघ होता आणि तो वाघ अतिशय खतरनाक आणि अतिशय भयंकर असा होता. त्याने डरकाळी देखील त्या ठिकाणी फोडली आणि ती डरकाळी बघून अतिशय लोक त्या ठिकाणी घाबरले होते. तो त्या झाडाला अंग घाफत होता, पण त्याला शक्यतो भूक लागली होती, त्यामुळे तो असा सैरावैरा इकडं तिकडं बघून पुन्हा एकदा त्याने डरकाळी फोडली अशी आणि पुन्हा एकदा त्याने युटर्न मारला आणि तो आता मी कॅम कॅमेऱ्यात अतिशय प्रत्यक्षपणे कैद केला. कात्रजचं प्राणी संग्रहालय अतिशय चांगलं आहे, पण प्राणी त्याच्यामध्ये जास्त पाहिजे. परिसर अतिशय खतरनाक असा आहे. बघू शकता आपण हा वाघ अतिशय भयंकर हा वाघ आहे, अतिशय बलाढ्य असा, अतिशय बघून लोक घाबरले होती आणि प्राणी संग्रहालयात त्याला भूक देखील लागली होती असं जाणवलं. त्यानंतर आम्ही वाघ बघितल्यानंतर पुन्हा एकदा पांढऱ्या वाघाकडे गेलो आणि पांढऱ्या वाघ त्या ठिकाणी डरकाळी फोडली आणि त्या बोगद्यातून बाजूला झाला, कारण तो फ थकलेला होता. लोक येत आहे जात आहे बघताय, सकाळ दुपार संध्याकाळ अतिशय गर्दी त्या ठिकाणी होती आणि त्या झाडांतून तो त्या ठिकाणी लपला. परत येण्याची अपेक्षा आम्ही केली, परंतु त्याला झोप लागली होती आणि तो काय परत आला नाही. पण नंतर तो त्या बोगद्याकडे जात होता, याचा अर्थ असा त्या बोगद्यातून त्याला नक्कीच काहीतरी खायला मिळा खायला देत असतील असं. आणि नंतर मी बघितलं, मी पुन्हा एकदा वाघाच्या दिशेने गेलो आणि वाघासोबत एक व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी चॅनलला यू एस भेटायसाठी मी माझ्या स्वतःला दाखवलं की मी वाघासोबत हिंडतोय फिरतोय, कारण वाघ अतिशय दुर्मिळ प्राणी बनू शकतो आणि तो काही वाघ अतिशय भ भयंकर असा, म्हणजे आपण म्हणतो जंगलाचा राजा, जंगल का राजा वाघही होऊ शकतो, वाघच असू शकतो. आणि बघू शकता आपण अतिशय अतिशय भयंकर असा वाघ त्या ठिकाणी दिसला. आणि पुन्हा एकदा मी फ्रंट कॅमेऱ्याने त्याला कैद केलं आणि एक अविस्मरणीय क्षण माझ्या जीवनातील. आपणही जा आणि ते कात्रजचं प्राणी संग्रहालय एकदा बघा, जेणेकरून जे काही प्राणी आपला.